नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोहिदा शिवारात आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेपासून प्रसिद्ध शिव महापुराण कथाकार श्री पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेला प्रारंभ झाला. ही कथा श्रवण करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य आणि मध्य प्रदेश राज्यातून लाखोच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. या भाविकांना उन्हापासून कुठलाही त्रास होऊ नये याकरिता भव्य दिव्य मंडप असा उभारण्यात आलेला होता. यावेळी लाखोच्या संख्येनं भाविकांनी कथेचं श्रवण केलं. आजपासून प्रारंभ झालेल्या या कथेला दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ही कथा सुरू असणार आहे. पाच दिवसांच्या या कथेसाठी समितीच्या वतीनं विविध उपाययोजना, सुविधा आयोजित केलेल्या आहेत.
आपल्या या परिसरातील, या जिल्ह्यातील सर्व भाविकांना या ठिकाणी त्यांची कथा ऐकण्याचं, त्यांना प्रत्यक्ष पाहण्याचं त्या ठिकाणी अपेक्षा होती, ती आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ऊन आहे, आपल्यासोबत लहान मुलं आहे, वृद्ध लोक आहे, तर उन्हाच्या दृष्टीने आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. पाणी या ठिकाणी दोन्ही बाजूला ठेवलेलं आहे, तर मुलांना देखील वेळोवेळी पाणी द्यायचं आहे, आपण स्वतः घ्यायचं आहे. आणि कोणालाही का त्रास होत असेल तर त्या ठिकाणी आमचे स्वयंसेवक आहे, त्यांना कळवायचं आहे. आजूबाजूला ॲम्ब्युलन्स आणि सर्व व्यवस्था केलेली आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी वेळी सर्व उपचार करू. परंतु कोणीही कुठलीही गडबड करू नये. कथा एकदम शांततेने ऐकायची आहे. ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या परिसरामध्ये ही कथा प्रथमच होते, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.